नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता याच्यातली एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचं आर्थिक पाया भक्कम करायला मदत होणार आहे. आणि ते काय आहे, ते आहे आर्थिक नियोजन. बघा, तुमचं उत्पन्न किती असू द्या, दहा लाख असू द्या, एक लाख असू द्या किंवा पन्नास हजार असू द्या, वर्षाचंच म्हणतोय मी, किंवा महिन्याचं दहा हजार, पा पन्नास हजार, एक लाख, पाच लाख किती असू द्या, जर तुमचं आर्थिक नियोजन व्यवस्थित असेल तर तुमचं पुढची सगळी घडी व्यवस्थित बसेल. पण आर्थिक नियोजन व्यवस्थित नसेल तर सगळी घडी विस्कटू शकते. एखादं छोटंसं संकट तुम्हाला उद्ध्वस्त करू शकतं. आणि जर आर्थिक नियोजन चांगलं असेल तर तुम्ही एक चांगलं कॉर्पस तयार करू शकता, स्वतःचं एक पीस ऑफ माइंडने जगू शकता आणि छान पुढे वाटचाल करू शकता, आर्थिक वृद्धी करू शकता. तर आता बघा, आर्थिक नियोजनामध्ये महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत? तर आर्थिक नियोजनामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे Financial Planning. आणि त्याच्यात आहे सगळ्यात आधी म्हणजे फायनान्शियल पिरॅमिड. हे बघा, एखादा प्लॉट घेतला आपण आणि तिथे आपण घर बांधतोय किंवा कमर्शियल बांधतोय आपण तिथे, आणि आपण रेंटनी काही देणार आहे त्यातलं पहिला दुसरा मजला. आता बघा, जर तुम्ही पहिला दुसरा मजला लक्झरियस बांधला, पण पहिला जो पाया आहे तो जर खराब बांधला तर काय होईल, एखादं वाद वादळ आलं, काही झालं तर ते वरचे सगळे मजले पडून जातील. त्याचप्रमाणे आर्थिक नियोजनामध्ये तुमचा पाया खूप भक्कम पाहिजे, तो असेल तर तुम्ही वेल्थ क्रिएट चांगली करू शकता. आणि ते कसं करायचं, काय करायचं आपण थोडक्यात समजून घेऊया. तर बघा, फायनान्शियल पिरॅमिड आहे महत्त्वाचा. फायनान्शियल पिरॅमिडमध्ये काय काय येतं तर बघा, <coughs> सॉरी, सगळ्यात आधी येतं ते म्हणजे एक पिरॅमिड इमे इमॅजिन करा तुम्ही, त्रिकोण. तुम्ही इजिप्तला पण पिरॅमिड्स बघितले असतील तर पिरॅमिडमध्ये सगळ्यात आधी पाया, जो पाया असतो त्याचा, तो काय आहे तर तो आहे आरोग्य विमा म्हणजे हेल्थ इन्शुरन्स. त्याच्यानंतर येतो टर्म इन्शुरन्स, त्याच्यानंतर येतो लाँग टर्म गॅरंटेड प्लॅन. त्याच्यावरती येतात ते म्हणजे काय येत असतील, काय वाटतं तुम्हाला, तर त्याच्यावरती येतं S I P, systematic investment planning. त्याच्यावरती काय येतं तर एमर्जन्सी बँक सेव्हिंग. त्याच्यावरती काय येत असेल तर तुमचं व्हेकल, रिअल इस्टेट, गोल्ड, घर वगैरे. आणि त्याच्यावरती येतं शेअर मार्केट वगैरे. अशा प्रकारे तुम्ही तो पिरॅमिड असा हे केला पाहिजे. जर तुम्ही तो पिरॅमिड फॉलो न करता डायरेक्ट वरची पायरी चढली तर तो पिरॅमिड कधीही पडू शकतो, म्हणजे वरचे मजले कोसळू शकतात. तर बघा, आता ह्या पिरॅमिडच्या काही गोष्टी महत्त्वाच्या समजून घेऊया. तर सगळ्यात आधी हेल्थ इन्शुरन्स आता मी थोडक्यात सांगणार आहे आणि पुढे मी इन्शुरन्स किंवा या गोष्टींबद्दल एक वेगळा व्हिडिओ परत अपलोड होईल, तर त्याच्यामध्ये आपण त्याबद्दल सविस्तर बघू. आता आपण फक्त बेसिक डिझाईन बघू. तर आता बघा, सगळ्यात आधी येतो हेल्थ इन्शुरन्स. तर हेल्थ इन्शुरन्स का आवश्यक आहे? बघा, एखादं संकट आलं, तुम्ही कुठलाही ऑर्गन ट्रान्सप्लांट करायला गेल्या किंवा काही क झालं तर उदाहरणार्थ कोरोनामध्ये लंग्सपर्यंत जर कोरोना गेला जात होता तर लंग्सला जर ट्रान्सप्लांट करायचं म्हटलं तर पन्नास लाखच्या वर खर्च येत होता. लिव्हर ट्रान्सप्लांट, हार्ट ट्रान्सप्लांट किंवा कुठलाही ट्रान्सप्लांट करायचं म्हटलं तर पन्नास लाखच्या वर खर्च येतो. त्यामुळे किमान पन्नास लाखचा कव्हर असलेला हेल्थ इन्शुरन्स असावा. जर तुमचं बजेट कमी असेल तर किमान पाच लाखचा तरी काढावा. पण पाच लाख आणि पन्नास लाखमध्ये खूप फरक नसतो. पस्तीस वर्षाच्या एका व्यक्तीचा पाच लाखचा हेल्थ इन्शुरन्स आठ हजार रुपयामध्ये येतो, तर पन्नास लाखचा कितीमध्ये यायला पाहिजे? ऐंशी हजार. पण तो येतो फक्त सतरा हजारमध्ये, म्हणजे फक्त नऊ हजार एक्स्ट्रा टाकले आणि त्याचा डायरेक्ट पन्नास लाख झाला. तर आणि हा एवढा फरक पडतो बघा. आता या हेल्थ इन्शुरन्स घेताना काय काय काळजी घ्यावी, कसं करावं ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. दुसरं आपण बघूया टर्म इन्शुरन्स. टर्म इन्शुरन्स म्हणजे काय हे बघा, मला पाच तुमच्या जवळच्या व्यक्तींची नावं सांगा जी तुम्हाला मदत करतील जर तुम्हाला अचानक अपंगत्व आलं तर. म्हणजे अपंगत्व आलं तर दर महिन्याला तुम्ही जेवढं काही उत्पन्न कमवताय तुमच्या व्यवसायातून किंवा नोकरीमधून ते तेवढं तुम्हाला घरी देतील. असे आहेत का कोणी तुमचे जवळचे कोणी नातेवाईक किंवा मित्र जे तुम्हाला देऊ शकतील? तुम्हाला अपंगत्व आल्यावर तुम्ही काम करू शकत नाही आहे त्याच्यामुळे, किंवा अचानक होऊ नये पण मृत्यू झाला माझा तर माझ्या कुटुंबाला तुमच्या पाठीमागे तुम्ही समजा एक लाख कमवत असाल तर दर महिन्याला एक लाख देतील आणि परत न घेण्यासाठी असं कोणी आहे का? नाही आहे ना. तर त्यासाठी टर्म इन्शुरन्स असावा. आता टर्म इन्शुरन्स कितीचा असावा तर तो किमान वीस पट असावा. म्हणजे पाच लाख जर माझं उत्पन्न असेल तर एक कोटीचा किमान असावा, दहा लाख असेल तर दोन कोटीचा असावा. आता हा वीस पट का दहा पट का नाही? एखाद्याचं दहा लाख उत्पन्न आहे आणि त्याने समजा एक कोटीचाच घेतला आणि मृत्यू झाल्यावर एक कोटी घरच्यांना भेटले, पण तो आधी कमवायचा दहा लाख, एक कोटी बँकेत ठेवले, सहा टक्क्यांनी आता जर आपण नॅशनलाइज बँकमधलं व्याज काढलं तर एक कोटीच्या सहा टक्के म्हणजे सहा लाखच वर्षाला भेटतील. त्याची फॅमिलीला पैसे कमी मिळतील, पुढे सर्वाईव्ह होणं अवघड जाईल. तर त्यामुळे तेवढा वीस पट मिळाला म्हणजे दोन कोटी भेटले तर बारा लाख भेटतील, महिना एक लाख मिळाला तर पुढे सर्वाईव्ह करू शकतील. तर हे झालं दुसरा आपण टर्म इन्शुरन्स. तिसरं आहे health insurance, sorry long term guaranteed plan. तर लाँग टर्म गॅरंटेड प्लॅन का गरजेचं आहे बघा, एकोणीसशे पन्नासमध्ये आपलं सरासरी वयोमान होतं पंचेचाळीस ते पन्नास वर्ष फक्त, ते दोन हजारमध्ये झालं जवळपास साठ वर्ष, दोन हजार तेवीसमध्ये झालं पंच्याहत्तर वर्ष, आणि दोन हजार तुम्ही बघाल पन्नासपर्यंत तर ते होईल जवळपास शंभर वर्ष. म्हणजे तुमची इच्छा असो वा नसो आपण तोपर्यंत जगणार आहे. आणि कशामुळे हे झालं सगळं? विज्ञानाच्या चमत्कारामुळे. मग जर जास्त जगणार आहे तर म्हणजे साठ ते शंभरच्या दरम्यान मी काम तर करू शकणार नाही आहे, मग त्या दरम्यान मला काही गॅरंटेड उत्पन्न मिळालं पाहिजे, त्यासाठी आर्थिक नियोजन आत्ताच केलं पाहिजे मी. आणि कसं आहे, ह्युमॅनिटी कमी कमी होत चालली आहे, ह्युमिलिटी वाढत चालली आहे, त्यामुळे त्यावेळेस माझी मुलं मला सांभाळतीलच असं काही नाही आहे. कारण ॲटोमॅटिकली बघा, आधी जॉईंट फॅमिली असायची दहा जणांची, नंतर चार जणं झालं आणि हळूहळू दोन ॲटोमॅटिकली होणार, दोन किंवा एक जण. त्यामुळे तुम्हाला एक गॅरंटेड प्लॅन पण घेणं आवश्यक आहे. आणि तीन महिन्याची इमर्जन्सी कॅश यासाठी की अचानक काही झालं तर जॉब गेला, व्यवसाय बंद पडला किंवा कोरोना किंवा इतर महामारी आली त्यासाठी. आणि वरती आपण बघितलं की नंतरची स्वप्न जसं की घर, गाडी, कार वगैरे वगैरे. आता हे आधीचे पाया का मजबूत करायचा, जर ते नसेल तर मला वरच्या सगळ्या गोष्टी विकाव्या लागतील. त्यामुळे आधी पाया पक्का करायचा आणि मग या हळूहळू गोष्टी करायच्या. तर आर्थिक नियोजन आपल्या सगळ्यांचं चांगलं हो आणि तुमची आर्थिक वृद्धी हो ही मी दिवाळीच्या निमित्त शुभेच्छा देतो तुम्हाला. आणि तुम्हाला आर्थिक नियोजन करण्यासाठी तुमच्या पैशांचा डॉक्टर Sanket मुनोत मला नक्की संपर्क करा. नंबर याच्यामध्ये दिसेलच तुम्हाला. आणि वेलब्रिज असोसिएट्स असं आपल्या फर्मचं नाव आहे. आपल्यासोबत जवळपास पंचवीस आर्थिक नियोजन सल्लागार प्रामाणिकपणे सल्ला देण्याचं काम करत आहेत. आणि तुमचं आर्थिक वृद्धी चांगली हो आणि प्रामाणिकपणे पैसे कमवा, प्रामाणिकपणे इन्व्हेस्ट करा. कुठल्याही खोट्या स्कीमला, खोट्या योजनेला दुप्पट करून देतो, तिप्पट करून देतो याला बळी पडू नका. ऑनलाईन जाहिरातींना सुद्धा बळी पडू नका. इन्शुरन्स, म्युच्युअल फंड्स किंवा हे घ्यायचे तर चांगल्या सल्लागाराकडून घ्या. ते कधीही ऑनलाईन जाहिरातींकडून किंवा बँकामधून घेऊ नका. बँकामधून तुम्हाला घ्यायचं आहे तर एफ डी करा, लोन घ्या, पण हे त्यांचं काम नाही. स्वतः निर्मला सीतारामन ज्या फायनान्स मिनिस्टर आहेत त्या म्हटलेल्या आहेत. त्यामुळे त्या गोष्टी त्यांच्याकडून करू नका, त्या चांगल्या सल्लागाराकडूनच करा. कारण तुम्हाला नंतर सर्व्हिसची गरज पडते आणि सर्व्हिसच्या वेळेस बँक म्हणतात की तुम्ही त्यांच्याकडे जा, इन्शुरन्स कंपनीकडे. तर सल्लागार चांगला असेल तर तो तुम्हाला व्यवस्थित सेवा देतो.